आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील अंबवडे येथे दिनांक 19 ऑक्टोबर 2025 कै. वैभव पवार यांच्या स्मरणार्थ आयोजित वैभव चषक 2025 पर्व पहिल्याचे भव्य उद्घाटन संपन्न झाले. या सामन्याचं उद्घाटन सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय रणजितसिंह देशमुख भैयासाहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी विविध मान्यवर, स्थानिक ग्रामस्थ व खेळाडू उत्साहात उपस्थित होते. या स्पर्धेद्वारे दिवंगत वैभव पवार यांच्या कार्याचा व सामाजिक योगदानाचा सन्मान करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी संघटनात्मक बांधिलकी, क्रीडा संस्कार आणि तरुणाई सामाजिक जाणीव वाढवण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमाचं आयोजन वैभव चषक समिती अंबवडे यांच्या वतीनं करण्यात आलं असून उद्घाटन सोहळा उत्साहात आणि क्रीडा भावनेच्या वातावरणात पार पडला. ग्रामीण भागात क्रीडेला चालना देण्यासाठी आणि युवकांना सकारात्मक दिशेनं प्रेरित करण्यासाठी ही स्पर्धा महत्त्वाची ठरेल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.